C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आता Ganpati बाप्पाचं आगमन होणारच आहे, त्यानिमित्ताने शिवदुर्गा महिला प्रतिष्ठानच्या वतीने शिवदुर्गा महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक नेहाताई शिंदे यांच्या वतीनं चिमुकल्यांना Ganpati बाप्पाची मूर्ती कशा पद्धतीने बनवण्यात यावी, शाडूची मूर्ती कशा पद्धतीने बनवण्यात यावी याविषयीचं प्रशिक्षण देण्यात येते. चला तर जाणून घेऊया आजच्या या प्रशिक्षणाविषयी.
मंगल मूर्ती Ganpati बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. Ganpati बाप्पा, मंगल मूर्ती.
शिवदुर्गा महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक नेहाताई शिंदे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आत्ताच्या या उपक्रमाविषयी. ताई, काय सांगाल, आज तुम्ही एवढ्या मुलांना आज Ganpati बाप्पा बनवायला शिकवलेला आहे, शाडूच्या मातीची मूर्ती आपण करताय आणि नेहमीच आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम करताय, काय सांगाल आत्ताच्या या उपक्रमाविषयी?
अ, सर्वप्रथम Ganpati बाप्पा मोरया. Ganpati हे माझं सर्वात जास्त आवडतं आराध्य दैवत आहे, त्यामुळे मी दरवर्षी माझा प्रयत्न असतो की संस्थेच्या वतीने काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी घ्यायची. यावर्षी शाडूच्या मातीचा Ganpati बनवण्याचं कारण म्हणजे सध्या इको फ्रेंडली वस्तूंचा वापर करण्याचा ट्रेंड पुन्हा आला असं म्हणता येईल. पी ओ पीचे मोठ्या मोठ्या मूर्त्या तर आपण सगळेच बनवतो, पण घरा घरातल्या घरात खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने शाडू मातीचा Ganpati कसा बनवता येईल ही जी काही कला आज माझ्याकडनं मुलांना शिकवण्यात जो काही मला आनंद मिळाला त्याचा त्याच्यासाठी मी Ganpati बाप्पाचेच आभार मानते. कारण आज नाही म्हटलं तरी सत्तर ते ऐंशी मुलं या वर्कशॉपला हजर होते आणि आज मला आनंद आहे की माझ्यामुळे ऐंशी मुलांच्या घरी त्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेला Ganpati असणार आहे. याच्यापेक्षा मला वाटतं जास्त आनंद आजच्या तारखेत हा उपक्रम घेऊन मला कुठलाच नाही.
शाडूच्या मातीच्या मूर्ती बनवणं याचं जे महत्त्व आहे आज ते तुम्ही तुमच्या माध्यमातून पटवून तर दिलंयच, परंतु हे चिमुकले पण होते याच्यामध्ये, या चिमुकल्यांना शिकवत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्यांना सांगितलेलं आहे?
तर अडचणी अशा काही येत नाही, कारण कसं आहे की मूर्ती घडवण्याची कला प्रत्येकात असते आणि जेव्हा आपण प्रेमाने आणि मायेने एखादी गोष्ट करायला घेतो तर ती आपोआपच निराकार असं सुंदरसं असं रूप घेते. आणि Ganpati हे त्यातल्या त्यात सर्वच मुलांचं मला वाटतं आवडतं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे मला फारशा काही अडचणी आलेल्या नाही आहेत, कारण की मुलांनी छान कॉपरेट केलेलं आहे. त्यांनी सुद्धा भरपूर इंटरेस्टने वेळ देऊन अगदी व्यवस्थित मातीचे गोळे करून ती आज मूर्ती बनवलेली आहे.
नक्कीच आज आमच्या C M news इंडियाच्या माध्यमातून जे काही पालक असेल किंवा आमचे जे काही प्रेक्षक वर्ग आहे त्यांना आपण काय एक मेसेज देऊ इच्छिता?
मी एवढंच सांगेन की पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही असा सेम वर्कशॉप घेणार आहोत, तर मेक शुअर की तुमची मुलं जास्तीत जास्त येतील, या याच्यात सहभाग होतील. यावर्षी ऐंशी मुलांचा सहभाग होता, पुढच्या वर्षी याच्या दुप्पट मुलं या वर्कशॉपला येतील. दोन तीन दिवस हा वर्कशॉप चालावा अशी माझी इच्छा आहे, कारण इको फ्रेंडली गणेशा ही काळाची गरज आहे.
प- पाण्या पाण्यामध्ये जे आपण पीओपीचे गणपती विसर्जन करतो, त्यामुळे पाणी तर प्रदूषित होतंच. त्यामुळे ह्याला कुठेतरी आळा घालायला आपण घरच्या घरी आपल्या साध्या ड्रममध्ये सुद्धा या शाडूच्या मातीच्या मूर्तीचं विसर्जन करू शकतो देवपूजा करून. त्यामुळे अ, शाडू मातीचं महत्त्व आजच्या तारखेला तर खूप आहे. त्यामुळे मी ह्या हेच रिक्वेस्ट करेन की पुढच्या वर्षी सुद्धा भरपूर पेरेंट्सने याच्यात सहभाग घ्यावा.
आणि
मैं नियरली अठारह साल से वर्कशॉप कर रही हूँ और एवरी ईयर कम से कम दस बारह ऐसे वर्कशॉप कर रही हूँ. मेरा इंटेंशन इतने साल से वही है कि सबके घर में ऑर्गेनिक गणपति होने चाहिए और सबके घर के अंदर ही गणपति का इमर्शन होना चाहिए और सब मिट्टी के गणपति बनाओ. बनाने से शुरू होता है प्रार्थना, यानी आज जो शुरू किया, आज से प्रार्थना शुरू हो गई, वो पाँच दिन दस दिन बनाएंगे तब से प्रार्थना और इमर्शन के टाइम भी प्रार्थना, तो हम माहौल एनवायरनमेंट भी सेव कर सकते हैं. तो मेरा ऑब्जेक्टिव यही रहा है सालों से.
आज तक आपने कितने सारे वर्कशॉप लिए?
ओ my God, अठारह साल से कर रही हूँ. ये हर रोज हर साल कम से कम पंद्रह बीस वर्कशॉप हो रहा है. ईच वर्कशॉप में कम से कम दस से लेके पच्चीस से लेके सेवेंटी से लेके कहाँ कहाँ जा रही हूँ, ऐसे कोई कोई बुला रहे हैं, मैं करती रहती हूँ. मैंने नेहा ताई को मैं कभी मिली नहीं हूँ, फोन से ही बात हुआ है, लेकिन नेहा नेहा नाम सेम है तो अच्छा लग रहा है. <laughs> और यस, वेरी गुड, उनका काम बहुत अच्छा है. ये सब जो अवेयरनेस कर रहे हैं, ऊपर प्लान किया ट्वेंटी फाइव स्टूडेंट से अभी हो रहे सेवेंटी फाइव, तो मेरा भी और उनका I think same objective है कि जितने घर में बनती है मूर्तियाँ तो that is very good.
मुझे बहुत अच्छा लगा. एक्चुअली मैं नेहा मैम को पिछले दो ढाई साल से जानती हूँ और उनका हमेशा यही टारगेट रहा है कि इन्वायरमेंट अच्छा रहे, अपना नीट एंड क्लीन सब रहे. और इन्होंने ये जो शुरुआत की है कि हम अ, मिट्टी से गणेश जी बनाएं और स्पेशली बच्चों के साथ में शुरुआत की है, तो ये बच्चों को आगे चल के पता चलेगा कि हमको ये मिट्टी से ही बनाना है और हमारी जैसे जैसे पीढ़ियाँ आगे बढ़ेंगी और हमारा इन्वायरमेंट धीरे धीरे हाँ, एजुकेशन बढ़ता जाएगा.
Education ना, राइट.
तो मुझे तो बहुत अच्छा लगा कि नेहा और मैम ने ये सब किया और thank you कि हम लोगों को इनवाइट किया, स्पेशली मेरे बच्चों के लिए, मेरे स्कूल के बच्चों के लिए ये बहुत अच्छा है. एक लेसन उन्होंने अ, आगे के लिए सीखा है. Thank you, thank you ma'am.
अलग सा एक्सपीरियंस हुआ है हम लोगों को कि पहली बार हम लोग आए, कुछ सीखने के लिए मिला हमें, हमारे बच्चों को. बस इतना ही अच्छा मैसेज दिया है कि नहीं कि मतलब इन्वायरमेंट को अपने कैसे अच्छे से रखना है, क्या है, वो एक सीख मिली है.
अ, गणेश जी महाराष्ट्र का सबसे बड़ा उत्सव है और बच्चों को छोटेपन से इसमें इन्वॉल्व करने का जो इनिशिएटिव आज नेहा ने लिया है, आज बच्चों को खुशी होगी कि हमने हमारे हाथ से बने हुए गणेश जी हम पूजा में रखेंगे और इससे उनको एक ये भी मैसेज मिलेगा कि कैसे हम इको फ्रेंडली तरीके से हर त्यौहार गणेश जी से शुरुआत होती है. हमारे बहुत सारे त्यौहार होते हैं जहाँ हम लोग मूर्तियाँ यूज़ करते हैं, अलग चीज़ें यूज़ करते हैं, तो कहीं ना कहीं एनवायरनमेंट को प्रिजर्व करने का भी एक इनिशिएटिव है और ये बहुत अच्छा इनिशिएटिव है. इसने बहुत मेहनत, नेहा ने बहुत मेहनत करके ये पूरा ऑर्गेनाइज़ किया है. प्लस एक मोटिवेशन के लिए जो सर्टिफिकेट देने का भी उसने बच्चे एक्साइटेड है कि ये हमने बनाया, ये हमारा सर्टिफिकेट है और they are looking forward कि हम ये गणेश जी मंदिर में रखेंगे. I would look forward to more of this workshop in the future and I like to support her initiative and I thank her for taking this initiative.
सगळ्यात पहिले नेहा शिंदे मॅमचं मी thank you म्हणेन त्यांना. आमचे सन अँड रेनबो किड्समधून काही मुलं आलेत, यू के जी क्लासचे आणलेत आम्ही. तर एवढं छान त्यांना मेसेज भेटला की इको फ्रेंडली म्हणजे काय हे त्यांना सगळ्यात पहिले कळालं. आणि ते म्हणजे पुढे कोणत्या पण जयंत्या असू देत, निदान फेस काढायचं ते ह्या मातीतून शिकतील न विकत घेता. हा मला चांगला मेसेज तो एक छान असं वाटलं ते.
सगळ्यात पहिले मी नेहा मॅमचं धन्यवाद करते, कारण त्या प्रत्येक क्षणाला महिलांचा पण विचार करतात, लहान मुलांचाही विचार करतात आणि प्रत्येकांसाठी प्रत्येकानं प्रत्येक स्तरातील गरीब श्रीमंत सगळ्या, आज मी बघितलं की प्रत्येक इव्हन घरकाम करणाऱ्या व्यक्तींचे मुलं सुद्धा इथे आले. ते बघून मला खूप छान वाटलं की नेहा मॅडम कधी भेदभाव करत नाहीत, सगळ्या समूहातल्या वर्गातल्या वर महिलांना घेऊन त्या पुढे चालल्या. त्याच्यामुळे नेहा मॅमचं खूप खूप आभार आहे आणि इथून मुलांना खूप काही शिकायला मिळालं. Thank you Neha ma'am.
आता आपल्यासोबत चिमुकले आहेत, जे चिमुकल्यांनी हे गणपती बाप्पा आज बनवलेत, त्यां-, त्यांच्याकडून पण जाणून घेतोय आपण त्यांना कसं वाटतंय. काय सांगशील दीदी, आज तुम्ही गणपती बाप्पा बनवलाय, कसं वाटतंय एकंदरीत?
मला खूप छान वाटलं बनवून. मला चान्स मिळाला की मी मड टॅलेंट शो केलं माझं आणि आत्तापर्यंत मला चान्स नाही मिळाला, तर आज मला चान्स मिळाला.
बरं, म्हणजे कोणी शिकवलं तुम्हाला इथे?
अ, आज मला नेहा मॅमनी शिकवलंय अ, गणपती कसा बनवायचा विथ मडने.
अच्छा.
शाडूच्या मातीने बनवलेले चांगले, कारण की हे आपल्याला चांगलं आहे. हे अ, आपण जेव्हा विसर्जन करतो ना तेव्हा ते आपलं पाणी आहे ना वेस्ट होते, जेव्हा आपण पी ओ पी मातीने बनवले जाते आणि जेव्हा हे आपण विसर्जन करतो ना, हा रियुजेबल माती आहे.
माझं नाव अबोली गायकवाड आहे. मला गणपती बनवायला खूप मजा आली. ह्या शाडू मातेने बनवल्याने काय हार्म होत नाही आणि हे खूप छान बनले. हे नेहा मॅमने आम्हाला समजवलं, छान शिकवलं. Thank you. मेरा नाम अथर्व वाइकोय है. मुझे बहुत अच्छा लगा गणपति बप्पा बनाने के लिए. तो thank you for Neha ma'am कि हम मुझे इन्होंने ये चांस दिया बनाने का. Thank you.
Um, Neha ma'am ने सिखाया और मेरी मम्मी ने मुझे थोड़ा हेल्प की.
अच्छा, तो अच्छा लग रहा है?
हाँ.
अच्छा, तू बोल मराठी.
अ, मुझे फर्स्ट ऑफ ऑल मैं thanks देना चाहूँगी नेहा मैम को, जिन्होंने हमें अपॉर्चुनिटी दी गणपति बनाने की और हमने बहुत ज़्यादा मस्ती भी की और हमने सीखा भी कैसे बनाते हैं गणपति और मैंने ये वाला गणपति बनाया.
मला खूप छान वाटलं आणि नवीन काहीतरी चान्स भेटला बनाय बनवायचा आणि ते पण जे एन्व्हायरमेंटला हार्म नाही करणार, वॉटरला हार्म नाही करणार, त्यांनी त्यांनी आम्ही हे बनवलेलं आहे. आणि मी नेहा मॅमला thanks म्हण म्हणते कारण त्यांनी खूप पेशन्सनी आम्हाला शिकवलं आहे आणि आमचे हर एक मिस्टेक्स करेक्ट केला आहे आणि आम्हाला कॉन्फिडन्स दिला बनवायचा.
माझं नाव आदिरा.
अच्छा,
आज मी गणपती बाप्पा बनवलाय आणि मला नेहा मॅमनी शिकवले.
खूप छान वाटतंय.
मला खूप छान वाटतंय. माझं नाव स्पृहा आहे. मी यू के जी क्लासमध्ये मी गणपती बाप्पा बनवला.
काय?
नेहा मॅमने मला शिकवलं. मेरा नाम है Anvay Narendra. I study in first D class.
अच्छा
आज आज मी बनवला आहे गणपती.
अच्छा, तुला कसं वाटलं गणपती बनवताना?
भारी, खूप वाट भात खूप भारी वाटलं.
हो.
माझं नाव मनस्वी गाडगे. आम्ही ग- गणपती येतोय म्हणून आम्ही गणपती बनवलं, ते आम्हाला ले- नेहा मॅमनी शिकवलंय. गणपती बनवताना आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि आम्हाला कळालं गणपती कसं बनवतात, क- पाणी वगैरे हार्म कसं टाकायचं.
माझे नाव ईश्वरी बनसोडे. आज मी इथे गणपती शिकले आणि इथे खूप छानपैकी आम्हाला गणपती शिकायला भेटले. Thank
मी मी आहे ना अं, ते आहे ना, ताडूमातीचं गणपती बनवलं.
होय, कसं वाटलं तुला बनवताना?
तान.
हा ना, तुझं नाव काय?
हा, अबीर.
अभिजित.
अबीर A B I R. मी आणि तनिष्का दिदी ने म्हणून आम्हाला खूप छान वाटतं.
मला छान वाटलं. बोल, तुझं नाव काय?
माझं नाव शौर्य.
तू आज काय बनवलंय?
हे गणपती. मी गणपती बनवतो.
छान वाटतंय? हो. आप बोलोगे? बोल दो.
My name is Ayan Kataria. आज मैंने इधर गणपति बनाई है. Thank you Neha ma'am.
माझं नाव आहे श्लोक. मला गणपती बनवून खूप चांगलं वाटलं आणि नेहा नेहा मॅमला thank you.
Tika Bapurao Waikode, Mastering L K G class.
आपने आज ये गणपति
आज आज मैंने गणपति बाप्पा बनाया है. आ, आ, बहुत बहुत अच्छा लगा.
मुझे बहुत
Anvi, my name is Anvi Atul Tamle. आज मी गणपती बाप्पा बनवला आहे. गणपती बाप्पा बनवला आहे. मला नेहा नेहा मॅमनी गणपती बाप्पा बनवायला सांगितलं. Myra, I love the Ganpati Bappa. मुझे आपको यहाँ पे आके अच्छा लगा और मुझे नेहा आंटी ने बहुत अच्छे से सिखाया.
आपण बघितलं शिवदुर्गा महिला प्रतिष्ठाननी एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आत्ताची जी काही गरज आहे, आत्ता आपलं नेचर पण वाचलं पाहिजे आणि तसेच इको फ्रेंडली गणपती बाप्पा झाले पाहिजेत आणि गणपतीचं जे काही उत्सव आहे तो देखील डीजे मुक्त देखील झाला पाहिजे. जे काही आपली संस्कृती, ती संस्कृतीचं जतन करत हे सर्वच अ, उत्सव साजरे केले जावे. तसेच हे जे चिमुकले आहे, ही आताची पुढची पिढी आहे, या पुढच्या पिढीला हे गणपती बाप्पांचं मार्गदर्शन या शिवदुर्गा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होते. अतिशय स्तुत्य उपक्रम श- नेहा त्यांच्या माध्यमातून राबवला गेलेला आहे. असेच हे उपक्रम नेहमीच राबवले जावे आणि पुढची पिढी देखील अशाच पद्धतीने घडली जावी. C M news India, Prajakta Bibisa, Nilesh Bibe, Pune.